श्री स्वामी समर्थ. या तेवत असलेल्या निरांजनाप्रमाणे आपल्या घरातली जी बाई आहे ना, ही नेहमी सगळ्यांसाठी झिजत असते आणि त्यातून दुसऱ्यांना प्रकाश देत असते. आज मी घेतल्या आहेत जोंधळ्याच्या भाकऱ्या करायला आणि मला माहिती आहे माझी एकही भाकरी फुगणार नाही आहे, पण फुगली तर फुगली, काय फरक पडतो ना, आपल्यालाच तर खायच्या आहेत. तर अशा ना सगळ्या आपल्या भारतातल्या सगळ्या ज्या महिला आहेत, गृहिणी आहेत किंवा जॉब करणाऱ्या आहेत, तर त्या सगळ्या परफेक्शनच्या मागे धावत असतात. प्रत्येक गोष्ट परफेक्ट पाहिजे आणि आदर्श सून बनण्याच्या सुद्धा मागे लागलेल्या असतात. घरातील बाईचा नेहमी कटाक्ष असतो की मीच सगळे करेन आणि मी सगळंच करते. मी भांडी घासते, मी कपडे धुते, मी इस्त्री करते, घराची साफसफाई करते, मुलांचं संगोपन अगदी उत्कृष्ट पद्धतीने करते, त्यांचे ट्युशन्स घेते, त्यांचे टिफिन्स करून देते, नवऱ्याची काळजी घेते, गणपतीची तयारी मी भारीच करते. हां, दिवाळीचा फराळ ना तर काही विचारूच नका, मी सगळं घरी बनवते. पाहुण्यांची उठबस तर मी एकदम चा छानच करते. मला दुसऱ्याच्या हातचं जेवलेलं अजिबात आवडत नाही. जेवण मी स्वतः करते आणि स्वतः सगळ्यांना वाढते. सासू सासऱ्यांची मी केवढी काळजी घेते. या सगळ्यामध्ये ऑफिसचं कामसुद्धा मी अगदी चोख करते. हां, तर ते सगळं मला मान्य आहे. पण या सगळ्या धावपळीत ना आपली कुठे पाठ दुखते का, किंवा आपले पाय दुखतायत का, आपलं वजन वाढलंय का, की आपल्या मानेमध्ये लचक कुठेतरी भरली आहे का, आपली त्वचा निस्तेज झाली आहे का, आपल्याला कुठले आजार वाढत चालले आहेत का, आपले असणारे आजारसुद्धा बळावत आहेत का, आपल्याला कमी वयात म्हातारं झाल्यासारखं जाणवतंय का, हे पाहायला तिला वेळच नसतो. तिला स्वतःला आरशात बघायला सुद्धा वेळ मिळत नाही. तर आजारी पडली तरी ही सगळी कामं चालूच असतात ना. मग स्वतःला काय आवडतं हे सगळं ती विसरूनच गेलेली असते. नेहमीच दुसऱ्यांच्या आवडीची भाजी, दुसऱ्यांच्या आवडीची आमटी, दुसऱ्यांना आवडणारं गाणं, हे हेच तिचं सगळं चाललेलं असतं. स्वतःचा छंद, आवडीनिवडी, स्वतःची क्रिएटिव्हिटी, करिअर हे सगळं बाजूला ठेवून तिचं लक्ष फक्त परफेक्ट होण्याकडे लागलेलं असतं. बरं, एवढं सगळं करून ह्या बाईला मिळतं का? काहीही मिळत नाही. तिला जी नावं ठेवणारी माणसं आहेत ना, ती काही कमी होत नाही. नावं ठेवणारी नावं ठेवतातच. मग एवढ्या सगळ्या कटाटोप खटाटोप करून काय फायदा आहे? या गृहिणींना सगळ्यांना काहीच रिस्पेक्ट काही घरामध्ये दिला जात नाही आणि तिच्या मतांना काहीच व्हॅल्यू नसते. तिला नेहमी गृहीत धरलेलं असतं की ही चोवीस तास माझ्यासाठी अवेलेबल आहे. आई हे कर, आई ते कर, आई मला कपडे आणून दे, आई मला जेवायला वाढ, हे असं तसं हे सगळं चाललेलं असतं. म्हणून मी म्हणते की स्वतःकडे बाईने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
आणि स्वतःच्या आरोग्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. निदान अर्धा तास सकाळी, निदान अर्धा तास तरी स्वतःसाठी वेळ देऊन व्यायाम केला पाहिजे. स्वतःचे छंद जपले पाहिजेत. मला काय आवडतं हे कधीतरी बघितलं पाहिजे. कधीतरी मैत्रिणींबरोबर फिरायला गेलं पाहिजे, कधीतरी पाणीपुरी खायला गेलं पाहिजे, कधीतरी मूवी बघायला सुद्धा गेलं पाहिजे. स्वतःसाठी वेळ देऊन स्वतःचं पॅम्परिंग करणं, कधीतरी पार्लरमध्ये जाऊन काहीतरी आयब्रो करून येणं किंवा ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा ना त्या बाईला खूप आनंद मिळतो आणि तिचा आत्मविश्वाससुद्धा खूप वाढतो. आणि ती जर बाई सेल्फ डिपेंडंट असेल, ती जॉब करतच असेल, तिची काहीतरी क्रिएटिव्हिटी असेल, तिचा एखादा छंद असेल, तिला गाणं आवडत असेल, तिला डान्स आवडत असेल, त्याच्यामध्ये ती जर पारंगत होणार असेल पुढे जाऊन, तर त्याच्यापेक्षा छान गोष्ट काय असू शकते ना. आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळे ते एकदम बिंदास आणि छान जगायला पाहिजे. म्हणजे मी सगळं हे का बोलते तर गेली तीन वर्ष माझ्या बाबतीतसुद्धा हे कुठेतरी घडत होतं. मी जॉब करत होते, प्लस आमची दुधाची डेअरी होती, आमच्या गायी होत्या आणि मी ताक, लस्सी, तूप, दही, श्रीखंड आणि काय मसाला ताक, हे सग पनीर हे सगळं बनवायचे. आम्ही रानात राहत असल्यामुळे माझ्याकडे कामाला एकही बाई नव्हती. ऐंशी लिटर दूध आमचं असायचं, त्याची पूर्ण विल्हेवाट मी एकटी लावायचे. माझ्याबरोबर माझे दोन पुतणे, माझा नवरा, आमचे सासरे हे सगळेजणं होते, तरी पण मला भरपूर काम पडायचं. म्हणजे सकाळी जॉबला जायचं, सकाळी सात आठ जणांचं जेवण करायचं, सा नाश्ता बनवायचा, जॉबला जायचं, घरी यायचं, सगळी धुणी भांडी करायची, घर आवरायचं आणि हे सगळं करून स्वतःला आराम हा नाही. रियाजाचा तर विचारूच नका. रियाज तर आणि माझं गाणं पूर्णपणे बंद झालं होतं असं म्हणायला हरकत नाही. एखादा कधीतरी मी कार्यक्रम केला तर केला, अशी सगळी परिस्थिती झाली होती. त्याच्यात माझं वजन भरपूर वाढलेलं, माझा पी सी ओ डी खूप वाढला होता आणि स्वतःकडे खरंच आरशात बघायला मला वेळ नव्हता. म्हणजे मी ऑफिसमध्ये टोमणे ऐकलेली आहेत लिटरली की तू काहीही घालून येतेस, म्हणजे काय मिळेल ते कपडे, हाताला मिळेल ते कपडे घालून तू ऑफिसमध्ये येतेस, असं सगळं मी ऐकून घेतलेलं आहे. मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं, पण माझ्या मागे काय व्याप चालला आहे हे त्यांना माहिती नव्हतं. त्यामुळे हे सगळं मी सोडून दिलं आणि आता माझं आयुष्य खूप सुखकर झालेलं आहे. तर हा भाकरी आणि भरीत वांग्याचा बेत माझा झाल्यानंतर दुपारी मी वसईत रेकॉर्डिंगला गेले. एक छान सुंदर गाणं गायचं होतं, ते गाणं मी गायले, कंप्लीट केलं, खूप मज्जा आली आणि संध्याकाळी घरी आले. आमच्याकडे विशालदादाची आई आली होती. ही माझ्या आईसारखीच माझ्यावर प्रेम करते आणि काही काही मला टिप्स देत असते. आणि पुरणपोळ्या, अळूवड्या हे तिचं खूप, तिच्या हातचं खूप भारी असतं, खूप भारी बनवते.
आणि आम्ही अशा गप्पा मारत नेहमी बसतो. मला काही काही आणून देते, भाजी केली, काय केलं. मी सुद्धा तिला कधीतरी आमच्या घरी मी काहीतरी कोकणी स्पेशल केलं ना, आंबोळ्या म्हणा किंवा काही, तर तिला मी खायला नेहमी बोलवत असते. तिला ते खूप आवडतं. तर अशी मोठी माणसं ना, त्यांच्याकडून नेहमी काहीतरी आपल्याला शिकण्यासारखं असतं, त्यामुळे त्यांच्याशी नेहमी आपण संवाद साधायला पाहिजे. तर ते झाल्यानंतर मी एक छानसं ऑडिओ बुक ऐकत बसले होते. ते कुठलं आहे, काय आहे हे थोड्या दिवसांनी मी तुम्हाला सांगेन ते कंप्लीट झाल्यावर. आणि असा माझा आजचा छान दिवस गेला. आणि आज मी जे तुमच्याशी शेअर केलं हे माझ्या बाबतीत हे रिलेटेबल आहे सगळ्या महिलांच्या बाबतीत म्हणा, आणि म्हणून मी शेअर केलं. तुम्हाला याबाबतीत काय वाटलं हे मला कमेंट करून नक्की म्हणजे नक्की सांगा. तो.